वळूया इतर बातम्यांकडे. बातमी अमरावतीतून. अमरावतीमध्ये 22,472 लाडक्या बहिणी ह्या अपात्र ठरलेल्या आहेत. 14 बहिणींनी स्वतःहून लाभ नाकारलाय. अंगणवाडी सेविका योजनेचं सर्वेक्षण करतायत. दरम्यान सर्वेक्षणाचे पैसे मिळत नसल्यानं अंगणवाडी सेविकांनी सुद्धा बहिष्कार टाकलाय.
लाडकी बहीण योजना सुरू झाली तेव्हापासून तर आतापर्यंत 7,20,575 अर्ज प्राप्त झाले आपल्याला. त्यापैकी 6,98,103 पात्र ठरले आणि अपात्रमध्ये 22,472 अर्ज अपात्र ठरलेले.
जुन्या याचेच तर पैसे नाही भेटले. म्हणजे त्यांनी सांगितलं होतं आम्हाला पर लाभार्थी 50 रुपये फॉर्मप्रमाणे देईल, पण अजूनपर्यंत आम्ही 8,000 जवळपास तालुक्यातले 8,000 8 ते 9 हजार फॉर्म भरले आणि आमच्या गावातूनच 500 फॉर्म भरले, तर त्याचे 50 रुपयेप्रमाणे अजूनही आम्हाला मोबदला मिळाला नाही. आणि पुन्हा चौकशी करून त्याचंही काय भेटणे, काय देणार ते आणि काय देणार नाही याची काही अजून कल्पना नाही. पहिले जुने पैसे द्या म्हणा, पुढचे कामं लावा.